या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत समग्र प्रगतीपत्रक म्हणजेच holistic progressive card याविषयी. बालकांच्या सर्वांगीण विकासावर लक्ष केंद्रित करून भारतीय शिक्षण व्यवस्थेचे पुनरुज्जीवन करणे हे NEP 2020चे उद्दिष्ट आहे आणि हा समग्र विकास आणि प्रगतीशी संबंधित मूल्यांकन प्रक्रियेकरता राष्ट्रीय मूल्यांकन केंद्र म्हणजेच परखची स्थापना केंद्रस्तरावर करण्यात आलेली आहे. परखचा लाँग फॉर्म आहे Performance Assessment Review and Analysis of Knowledge for Holistic Development. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 मध्ये विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे 36 डिग्री मूल्यांकन प्रदान करण्यासाठी समग्र प्रगतीपत्रकाची शिफारस करण्यात आलेली आहे. हे प्रगतीपत्रक बहुआयामी अहवाल असेल, जो विद्यार्थ्याच्या बोधात्मक, भावात्मक आणि क्रियात्मक क्षेत्रातील प्रगती तसेच त्यांच्या वैयक्तिक वैशिष्ट्यांचा सखोल आढावा देईल. स्वयंमूल्यांकन आणि सहमूल्यांकन, सहाध्यायी मूल्यांकन यांचासुद्धा समावेश HPCमध्ये असेल. तसेच प्रकल्प आधारित, चौकशी आधारित अध्ययन, प्रश्नमंजुषा, भूमिका, अभिनय, गटकार्य, उपक्रम पोर्टफोलिओ इत्यादी उपक्रमामधील विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे मूल्यांकन शिक्षकांच्या मूल्यांकनासोबतच केले जाईल. समग्र प्रगतीपत्रक हे घर आणि शाळा यांच्यातील एक महत्त्वाचा दुवा असेल. समग्र प्रगतीपत्रक हे पालक शिक्षक बैठकीमध्ये संबंधित विद्यार्थ्यांच्या पालकांपुढे सुद्धा सादर केले जाईल. आता या समग्र प्रगतीपत्रकाची व्याख्या. समग्र प्रगतीपत्रक म्हणजे अभ्यासक्रमामधील ध्येय, क्षेत्र, क्षमता, अध्ययन निष्पत्तीच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांच्या मूल्यांकनाविषयी सर्वंकष माहिती देणारा दस्तऐवज होय. समग्र प्रगतीपत्रक हे शाळा व घर यांच्यामधील संप्रेषणाचे औपचारिक माध्यम आहे, जे पालकांना आणि कुटुंबियांना विद्यार्थ्यांच्या प्रगतीची माहिती देते आणि विद्यार्थ्यांना स्वयंमूल्यांकनाची संधी प्राप्त करते, ज्यामुळे त्यांना अधिक चांगली प्रगती करण्यास प्रवृत्त करता येते. समग्र प्रगतीपत्रक हे विद्यार्थ्यांच्या अध्ययन क्षेत्रातील संपादित क्षमता आणि अध्ययन निष्पत्तींचा वैयक्तिक व सर्वसमावेशक अहवाल आहे. समग्र प्रगतीपत्रक हे विद्यार्थ्यांची प्रगती आणि कल दर्शविते, प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या वैयक्तिक विकासासाठी सहाय्यभूत ठरते. समग्र प्रगतीपत्रक हे इतर विद्यार्थ्यांशी तुलना न करता विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक प्रगतीवर लक्ष केंद्रित करण्यास मदत करते. या सर्व व्याख्यांवरून असं लक्षात येतं की समग्र प्रगतीपत्रक हा बालकांच्या प्रगतीचा बहुआयामी अहवाल आहे. समग्र प्रगतीपत्रकाचे हेतू आणि उद्दिष्टे.
1. बालकांची अध्ययन संपादनूक प्रभावीपणे समजावून घेणे. 2. बालकांसाठी आवश्यकतेनुसार नेमकेपणाने उपचारात्मक अध्यापन कृती कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे. 3. समग्र प्रगतीपत्रकानुसार बालकांच्या विकासात्मक क्षेत्रे अथवा विषयांच्या संपादनुकीचे स्तर निश्चित करणे. 4. बालकांच्या शैक्षणिक संपादनुकीची माहिती बालकांच्या कुटुंबापर्यंत पोहोचविणे. 5. विशिष्ट प्रसंग, कृती, उपक्रम, प्रकल्प, सादरीकरणाबद्दल बालकांच्या सहाध्यायींच्या प्रतिक्रिया घेणे. 6. समग्र प्रगतीपत्रकामुळे बालकांना व बालकांशी संबंधित घटकांना बालके शैक्षणिक संपादनुकीच्या नेमक्या कोणत्या स्तरावर आहेत हे पाहणे. 7. बालकांच्या शैक्षणिक प्रवासातील प्रगतीकडे लक्ष देणे. 8. समग्र प्रगतीपत्रकामुळे बालकांच्या शारीरिक, मानसिक, भावनिक, सामाजिक, आरोग्यविषयक सवयी इत्यादी विकासामधील सर्व पैलूंकडे ठराविक कालावधीत वाढ करण्याकडे समान लक्ष देणे. नववं उद्दिष्ट आहे समग्र प्रगतीपत्रकाच्या आधारे बालकास स्वतःच्या सामर्थ्याबद्दल, आवडीच्या क्षेत्राबद्दल, भविष्यामधील संधीबाबत व स्वतःमधील सुधारणा करावयाच्या बाबीसंदर्भात जागरूक करणे. आणि दहावं उद्दिष्ट आहे समग्र प्रगतीपत्रकाद्वारे बालकांच्या प्रगतीचे गुण किंवा श्रेणी, संपादनुकीचे वर्णनात्मक चित्र बालक, पालक व पर्यवेक्षक यंत्रणा यांना स्पष्ट करून देणे. पुढची स्लाइड आहे समग्र प्रगतीपत्रक वैशिष्ट्ये. पहिलं वैशिष्ट्य आहे सर्वांगीण प्रगतीवर भर. या प्रगतीपत्रकामध्ये बौद्धिक, भावनिक, शारीरिक आणि सामाजिक प्रगतीचे पैलू लक्षात घेणार आहेत. दुसरं वैशिष्ट्य आहे सर्वसमावेशकता. समग्र प्रगतीपत्रक हे विद्यार्थ्यांची अध्ययन क्षमता, आवडी, सामर्थ्यस्थळे, आव्हाने इत्यादी ओळखून सर्वसमावेशकतेचा स्वीकार करते. यामध्ये शैक्षणिक वातावरण निर्माण होऊन विद्यार्थ्यांच्या एकूण विकासाला चालना मिळते.
पुढचं वैशिष्ट्य आहे 360 डिग्री
प्रगती. समग्र प्रगतीपत्रक विद्यार्थ्यांचा 360 डिग्री अहवाल तयार करण्यासाठी स्वयंमूल्यमापन, सहाध्यायी मूल्यांकन, पालक अभिप्राय, शिक्षक मूल्यांकनाची समावेश केला जातो. तसेच जाणीव जागृती, अवेअरनेस, संवेदनशीलता, सेन्सिटिव्हिटी, सर्जनशीलता, क्रिएटिव्हिटी या क्षमतांचे सुद्धा मूल्यांकन केले जाते. चौथं वैशिष्ट्य आहे शाळा व कुटुंब यामधील दुवा. समग्र प्रगतीपत्रक हे वर्गामधील विशिष्ट कालावधीमध्ये बालकांनी केलेल्या कामगिरीचे विकासात्मक पैलूनुसार आणि विषयानुसार वर्णन केलेले असते. शाळा शिक्षक हे पालकांशी वैयक्तिक अथवा पालक सभेमध्ये बालकांच्या प्रगतीविषयी सुसंवाद साधू शकतात.
पाचवं वैशिष्ट्य आहे ध्येय निश्चिती. समग्र प्रगतीपत्रकाच्या आधारे बालक शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली आपले ध्येय निश्चित करू शकते. सहावं वैशिष्ट्य आहे बालकांऐवजी क्षमतांचे मूल्यांकन. समग्र प्रगतीपत्रक बालकांच्या क्षमतांमधील कामगिरीवर भर देते. क्षमतांच्या कामगिरीचे प्रवाह, स्ट्रीम, पर्वत, माउंटन व आकाश, स्काय असे संपादनुकीचे पायाभूत पूर्वतयारी स्तरावरील बालकांचे स्तर मूल्यांकन रुब्रिकद्वारे निश्चित करते. सातवं वैशिष्ट्य आहे अध्यापनशास्त्रीय साधन, पेडागॉजिकल टूल. समग्र प्रगतीपत्रक हे अध्यापनशास्त्रीय साधन आहे. हे विद्यार्थी विकासाचा व घेतलेल्या अध्ययन अनुभवांचा सर्वसमावेशक दृष्टिकोन देते. आठवं वैशिष्ट्य आहे प्रत्येक विद्यार्थ्यासाठी समग्र प्रगतीपत्रक. समग्र प्रगतीपत्रक हे पायाभूत, पूर्वतयारी, पूर्वमाध्यमिक व माध्यमिक स्तरावरील शिक्षण घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी आहे. आणि नववं वैशिष्ट्य आहे स्तरनिहाय समग्र प्रगतीपत्रक. म्हणजे पायाभूत स्तरसाठी HPC foundational stage म्हणून प्रगतीपत्रक उपलब्ध होणार आहे. पूर्वतयारी स्तर म्हणजे प्रिपरेटरी स्टेजसाठी, पूर्व माध्यमिक स्तर, माध्यमिक स्तर वरीलप्रमाणे NEP 20मध्ये समग्र प्रगतीपत्रक स्तरनिहाय देण्यात येणार आहे. समग्र प्रगतीपत्रक गरज व महत्त्व. समग्र प्रगतीपत्रकावरून बालकांची समज किती आहे याबद्दल शिक्षकास चांगल्या प्रकारे जाणून घेता येईल. 2. समग्र प्रगतीपत्रक हा बालकांच्या प्रगतीचा प्राथमिक स्रोत तयार होईल. 3. समग्र प्रगतीपत्रकाद्वारे बालकांची प्रगती पालकांना समजू शकेल. पालक सभेमध्ये या दस्तऐवजाद्वारे बालकांच्या शैक्षणिक संपादनुकीवर संवाद साधता येईल. 4. समग्र प्रगतीपत्रकामुळे स्तरनिहाय शैक्षणिक प्रवासातील प्रगती लक्षात येईल. 5. शाळा व कुटुंब यांच्यामध्ये एक प्रमुख दुवा म्हणून समग्र प्रगतीपत्रक महत्त्वाची भूमिका बजावेल. 6. बौद्धिक, भावनिक, शारीरिक, सामाजिक इत्यादी अंगाने सर्वंकष मूल्यांकन करता येईल. 7. शिक्षक मूल्यांकनाबरोबरच स्वयंमूल्यांकन, सहाध्यायी मूल्यांकन व पालक अभिप्रायाद्वारे सर्वंकष मूल्यांकन प्रभावी होण्यास मदत होईल. 8. विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनिवडी, ध्येय, शाळेतून शिकवलेल्या बाबी, सामर्थ्यस्थळे, आदर्श सवयी, वेळेचे व्यवस्थापन, भविष्यकालीन नियोजन याबाबत विचारमंथन करून त्या बाबींच्या नोंदी करण्यास मदत होईल. आता समग्र मूल्यांकनाकरता लक्षात घ्यावयाच्या काही प्रमुख कार्यनीती.
समग्र प्रगतीपत्रक शाळा आणि शिक्षकांना अध्ययन अध्यापनासाठी एक नाविन्यपूर्ण दृष्टिकोन समजून घेण्यास मदत करते. हे खेळणी आधारित अध्यापनशास्त्र, कला, क्रीडा एकात्मिक शिक्षण, अनुभवात्मक शिक्षण, चिकित्सक विचार आणि समस्या निराकरण कौशल्य वापरण्यास प्रोत्साहन देते, ज्यामुळे बालक स्वतःच्या शिक्षणात सक्रिय सहभागी होण्यास सक्षम होईल. काही साधनं इथे दिलेली आहेत. अ. खेळणी आधारित अध्यापनशास्त्र, ब. कला एकात्मिक अध्ययन, क. क्रीडा एकात्मिक अध्ययन, ड. अनुभव आधारित अध्ययन, ई. समुदायाचा सहभाग, ई. शिक्षणासाठी स्थानिक संसाधनांचा वापर, फ. तंत्रज्ञान व एकात्मिक अध्ययन.